तिचा 12 वाजेपर्यंत सर्वांसंग बोलून चालून त्याला कोणाचा फोन आला किंवा नाही ते तपासात निघालच, परंतु 12च्या नंतर तो घरातून कुठलीही काही वस्तू न नेता, बाईक मोटरसायकल न नेता तो निघून गेला. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी 7 वाजता 7 तारखेला 12वीचे पेपर चालू असल्यामुळं सिटी बोरा कॉलेजला तो आमच्याच एका पुतण्याच्या मुलीला कॉलेजला भेटला आणि तिची चौकशी त्यांनी त्या मुलीने चौकशी केली त्याची की पेपर किती वाजता आहे तुझा, काय आहे, असं तसं. म्हणजे त्याच्यावरून आम्ही समजतो की तो कॉलेजमधूनच गेलेला आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी मिसिंगची केस देण्यासाठी आमचा पुतण्या आला होता. इथल्या साहेबांनी सांगितलं होतं की बा तुमचा तालुका तिकडं बेलवंडी पोलीस स्टेशनमध्ये हद्द येते तिकडे करा, परंतु नंतर तिकडूनही आम्हाला सांगितलं की बा कॉलेजमधून गेला म्हणल्यावर मिसिंगची केस शिरूर पोलीस स्टेशनला द्या. मग इथं आल्यावर साहेबांनी ती नोंदवून घेतली आणि त्याचा तपास कशा प्रकारे साहेबांनी केला आहे, कितपत तो तपास निष्पन्न झाला आहे, हे मात्र आम्ही विचारण्यासाठी आज एवढे सर्व मंडळी या ठिकाणी आलेलो आहे.
शोध घेण्यात येईल आणि जर काही तसा प्रकार घडलेला असेल तर पुढील कारवाई सक्त करण्यात येईल त्याची.
साहेब, ह्या लोकांचं म्हणणं असं होतं की 9 तारखेला आपण मिसिंग दिलेली इथं, पण त्याचा काही आपल्या अधिकाऱ्यांनी शोध घेतला नाही अजून, त्यांचा पण तो ते एक म्हणणं आहे.
बरोबर.
म्हणजे गांभीर्यपूर्वक असं तपास केला,
घेतलेला आहे, असं काही अडचण नाही. फॉलोअप चालू आहे, बॅकअप वगैरे घेतलेला आहे फुटेजचा.
लवकरात लवकर अटक होईल.
लवकरात लवकर जर तसा काही प्रकार घडलेला असेल आपल्या याच्या बाबतीत, तसं घडू नये अशी आमची इच्छा आहे, पण जर बेवीस तसं घडलेलं असेल तर त्याच्यावर 100% 24 तासामध्ये त्याच्यावर कारवाई करण्यात येईल.
सर, हे प्रेत जे आहे शिरूर पोलीस स्टेशनच्या आधी सापडले की अहिल्यानगर?
24 तासाच्या आतमध्ये. दानेवाडी गावामध्ये बेलवंडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सापडलेला आहे प्रेत.
पाण्यात होतं का?
पाण्यामध्ये विहिरीमध्ये सापडलेला आहे. ते अजून व्हेरीफाय नाही झालेलं आहे, DNA sample नंतर व्हेरीफाय होऊन जाईल.
आता तपास अहिल्यानगर करणार की पुणे?
दोन्ही संयुक्तपणे करतात आहे. आमची LCBची टीम पण आलेली आहे, शिरूर पोलीस स्टेशन LCB, त्याचबरोबर अहिल्यानगरची LCB, स्थानिक पोलीस स्टेशन, अशी टोटल 4 पथके मिळून काम करतात आहे. आणि 100% येत्या 24 तासात त्याचं आउटपुट येईल.
काय झाले, 7 तारखेला दानेवाडीतून माऊली सतीश गव्हाणे हा मुलगा 6 तारखेला रात्री घरातून निघून गेलेला आहे. पण 7 तारखेला त्यांच्याच एका घरातल्या मुलीने त्याला सिटी बोरा कॉलेजच्या पार्किंगमध्ये 2 मुलांसोबत गाडीवर बसलेला पाहिला. पण त्याच्यानंतर त्याचा मोबाईल स्विच ऑफ झाला. आज तारीख 12 आहे, आजपर्यंत त्याचा कसलाही शोध लागल्याची माहिती आमच्यापर्यंत पोहोचलेली नाही. पण आज सकाळी आणि त्याची मिसिंगची पण कंप्लेंट 9 तारखेला त्याच्या कुटुंबियांनी शिरूर पोलीस स्टेशनला दिलेली आहे. तर त्याच्यानंतर आज 12 तारखेला दानेवाडीमधील एका विहिरीमध्ये एक मृतदेह आढळला की त्याचं छिन्न विच्छिन्न अवस्था केली होती.
त्याचं मुंडकं नव्हतं, दोन हात नव्हते आणि खुब्यापासून एक पाय नव्हता. तर अशा अवस्थेत सापडल्यानंतर त्याच्या कुटुंबियांच्या मनात एकच शंका तयार झाली की त्याचा आणि त्यांचा मुलगा हरवल्याचा काय संबंध आहे का? पण त्याच्या बॉडीवरून, त्याच्या बॉडीच्या कलरवरून त्यांच्या कुटुंबियाला थोडा एक शंका आहे की ती बॉडी माऊलीचीच असू शकते. पण आमचं म्हणणं असं आहे की ती बॉडी कोणाची ही आज उद्या कळलंच, पण आत्ता माऊली हरवून 5 ते 6 दिवस झाले, पण त्याची चौकशी अजून झालेली का नाही? झाली तर ती तपास कुठपर्यंत आलाय, त्याचे काय धागेदोरे सापडलेत का नाही, हे फक्त आम्हाला शिरूर पोलीस स्टेशनच्या वतीनं आमच्या सर्वांना सांगण्यात यावं, हीच आमची मागणी आहे.
त्या मुलाचं नाव काय संपूर्ण आणि त्याचं वय काय, काय काम करायचा तो?
माऊली सतीश गव्हाणे हे त्याचं नाव आहे. वय वर्ष त्याचं 19 आहे आणि तो सिटी बोरा कॉलेजमध्ये शिकत होता. कितीमध्ये होतो? 12वीमध्ये शिकत होता.
माऊली माझा पुतण्या आहे. आमची एकच ते विनंती आहे की बुवा पोलीस स्टेशन आमची त्याची ओळख पटवून द्या, म्हणजे आमच्या कुटुंबाला थोड्याशात म्हणजे आधार येईल की बुवा कोण आहे कोण आहे, म्हणजे कळण तरी हो.
घटना कशी घडली होती, नेमकं कसं सापडलं, काय आता काय?
काय रात्रीचा तो निघून गेल्यापासून त्याचा काय फोन बंद आहे, सगळा बंद आहे. काय माहिती 6 तारखेला रात्रीचं गेलेलं.
किती तारखेपासून?
तुम्ही आता शिरूर पोलीस स्टेशन आलात, पण ही घटना नगर जिल्ह्यातली अहिल्यानगरची आहे, तर नेमकं तुम्ही इथं आलात काय कारण?
हां, इथं आम्ही असं आलं की इथं मिसिंग इथं दिली होती, त्याच्यामुळे मग थोडं शिरूर पोलीस स्टेशनला आम्ही चौकशीसाठी.
नाही, तो घरातून निघून गेला म्हणजे काय घरी भांडणं झाली का?
नाही, भांडणं बिंडणं काय
6 तारखेला रात्री तो घरातून निघून गेला 12 नंतर, पण 12पर्यंत त्याच्या कुटुंबांसोबत होता. पण दुसऱ्या दिवशी म्हणजे 7 तारखेला सकाळी दुपारी 1च्या सुमारास त्यांच्याच वस्तीवरल्या त्यांच्याच कुटुंबातल्या एका मुलीने 2 मुलांसोबत त्याला सिटी बोरा कॉलेजमध्ये पाहिला. तर तोच एक पुरावा आहे की तो शिरूरमध्ये होता. तर त्याच पुराव्याच्या अनुसरून त्याच्या कुटुंबियांनी शिरूर पोलीस स्टेशनला तो शिरूरमधून मिसिंग झालाय, कारण त्याचा फोन शिरूरमधूनच बंद झालाय.
बंद आहे.
तर तोच एक धागा पकडून त्याच्या कुटुंबियांचं म्हणणं असं आहे की तो शिरूरमधून मिसिंग झालाय, त्यामुळं शिरूर पोलीस स्टेशनमध्ये ही तक्रार नोंदवण्यात आलेली आहे.
नाही नाही, घरामधून का निघून गेला म्हणजे रात्रीचं काय कारण काय?
नाही, तसा काय बोलणं नाही, नाही फोनचं काय दिसत नाही.
कोणालाही कसली कल्पना दिलेली नाही, कोणालाही कल्पना दिलेली नाही.
तसं त्याच्या कुटुंबासोबत त्याची काही चर्चा झाली हो, चालू होती परीक्षा
आता 12वीची परीक्षा दिली होती का चालू होती का त्याची?
त्यांचे 2 पेपर राहिले म्हणजे दिलेच नाही.
त्याची.
राहिली होती. राहुल दादा, तुम्ही काय सांगाल आता ही जी निर्घृण हत्याचं आहे काय?
समाज हा विषय नाहीये आणि गुन्हेगाराला कुठल्याही प्रकारची जात नसते. अशा पद्धतीच्या घटना जर समाजात होत असतील, कदाचित आम्ही असं समजतोय, कुटुंब असं समजतोय की थोडंसं वर्णभेदावरनं की माऊलीचंच ते प्रेत त्या ठिकाणी आहे, पण माझी देव करो की ते माऊलीचं प्रेत नसावं आणि आमचा मुलगा सुखरूप असावा. पण कोणाचं जरी ते प्रेत असलं तरी तिथं त्या माणसावरती तो निर्घृण अशा पद्धतीचा अन्याय झालेला आहे की संतोष देशमुखांच्या हत्येपेक्षा सुद्धा इतकी क्रूर हत्या या ठिकाणी आरोपींनी करून अशा पद्धतीचा मृतदेह या ठिकाणी त्या विहिरीमध्ये टाकलेला आहे. राहिला दुसरा विषय तुम्ही विचारलेला, 6 तारखेला हा मुलगा रात्री घरातून बाहेर पडल्याच्या नंतर यांनी कुटुंबात अत्यंत मनमोकळेपणाने सगळ्यांसंग चर्चा केलेली आहे, जेवण सगळ्यांच्या बरोबर केलेलं आहे आणि सगळे झोपून दिल्याच्या नंतर यांनी घर या ठिकाणी सोडलेलं आहे. तो कदापि स्वतःची टू व्हीलर मोटरसायकल घेतल्याशिवाय घरातनं बाहेर पडत नव्हता, पण त्या रात्री तो घरातनं बाहेर पडला, तो मोकळा बाहेर पडला. मग त्याला त्या परिसरात घ्यायला कोण आलं, त्याला तिथून घेऊन शिरूरला कोण आलं? कारण दानेवाडी ते शिरूर एक असा परिसर आहे की तिथं रात्रीचं कोणीही धाडस करू शकत नाही पायी येण्याचं किंवा जाण्याचं, अत्यंत वाईट परिसर आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये तो इथं कसा आला? इथं आल्याच्या नंतर तो 7 तारखेला दुपारी 1 वाजता त्यांच्याच काही कुटुंबातल्या नातेवाईकातील मुली इथं 12वीला आहेत, त्यांना तो भेटला. भेटल्याच्या नंतर त्यांनी त्याला विचारलं की पेपर किती वाजता आहेत, तर ते म्हटले की 1:30 वाजता आहे. मग ठीक आहे म्हटलं, माघारी आलो. असं तो एक जणाच्या टू व्हीलरमध्ये बसून निघून गेला. त्यानंतर कुटुंबाने पुढे जाऊन तक्रार दिली. तक्रार दिल्याच्या नंतर त्या तक्रारीचं काही परामर्श आम्हाला या ठिकाणी मिळालेला नाही. आणि म्हणून मग ही हत्या माऊलीचीच झालेली आहे का, किंवा माऊलीची हत्या शिरूर परिसरात झाल्याच्या नंतर माऊलीला तिथं नेऊन सोडण्यात आलंय का, याच्याही बाजूने तपास व्हावा अशा पद्धतीची आमची या ठिकाणी सगळ्यांची मागणी आहे. आणि म्हणून आम्ही इथं PI Kenjale साहेब असतील, DYSP Dhole साहेब असतील किंवा पोलीस प्रशासन असेल, इथं साबळे साहेब म्हणून त्यांनी ती मिसिंगची तक्रार या ठिकाणी घेतलेली होती. तर त्यांनी त्याच्यामध्ये आम्हाला काही सांगितलं नाही की बाबा तपास मी काय केला आहे, CCTV पाहिले का, कारण आम्ही कॉलेजलाही विनंती केली होती की आम्हाला CCTV पाहू द्या, तर त्यांनी सांगितलं की आम्हाला पोलिसांशिवाय परमिशनशिवाय ते पाहता येत नाही. मग त्यांनी जरी ते पाहिलं असेल किंवा तो तिथून गेलेला असेल तरी आमचं शिरूर पोलिसांबद्दल कुठलंही या ठिकाणी मत नाही. पण आम्ही मिसिंगची तक्रार दिल्याच्या नंतर त्यांनी त्याच्यामध्ये काय तपास केलेला आहे तो तपास आम्हाला या ठिकाणी समजावा. आणि जर त्याच्याबरोबर इथं या परिसरामध्ये काही चुकीचं घडलं असेल तर शिरूर पोलिसांनी देखील पुढे 2 पावलं जाऊन या ठिकाणी या घटनेचा सखोल तपास करून या कुटुंबाला देखील न्याय मिळेल का, किंवा आमच्याही कुटुंबातला तो मुलगा नसेल आणि आमचा सुखरूप असेल पण दुसराही कोणावर अन्याय झालेला असेल का, या अनुषंगाने या ठिकाणी तपास करावा आणि न्याय मिळावा अशी आमची या ठिकाणी आपल्याला नम्र.